आणि इथले सगळे भटके मुक्त ओबीसी आमदार खासदारांना माझं सांगणं आहे की तुम्ही सगळे एकत्रित येऊन हा लढा का उभा करत नाही, यासाठी तुम्ही का झगडत नाही? कित्येक दिवस आमच्या मतांचं राजकारण तुम्ही करणार आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींना तुम्हाला सांगायचं आहे की आपण आता शहाणं झालं पाहिजे, आपण आता समजदार झालं पाहिजे. आपले दोस्त कोण, दुश्मन कोण, आपले कोण, परके कोण हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे आणि ज्याची जागा त्याला आपण दाखवल्याशिवाय राहिलं नाही पाहिजे. या स्वरूपातली आपण ह्या गोष्टी केल्या पाहिजे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या ठिकाणी आणखीन एक महत्वाची मागणी म्हणजे ती भटके मुक्त प्रवर्गावर जी काय नॉन क्रिमिनलची अट त्या ठिकाणी लावले. साहेब, या अटीमुळे आमच्या कितीतरी विद्यार्थ्यांचं वर्ष वर्ष नुकसान होतं, वेळेवर कागदपत्र मिळत नाही. आणि या माध्यमातून खऱ्या अर्थाने सांगायचा मुद्दा हा होता की या माध्यमातून आपल्या समाजाचं जी ट्राईब म्हणून जी ओळख होती, ती ट्राईब म्हणून जे स्टेटस होतं ते स्टेटस संपवण्याचं काम या ठिकाणी नॉन क्रिमिनलची अट लावून इथे आम्हाला त्याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न इथे.